जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
39 रुपये, 39.25 रुपये, 39.25 रुपये, 39.5 रुपये, 39.40, 41, 4000, 41, 41 रुपये, 41 रुपयाला एक किलो, 41.45, 41.45, 25, 50, 75, 41, 41.45, 42, 42.45, 42.5, 42.5, 43.45, 43, 1 किलो 43 रुपये, 39.5, 75, 4000, 40 रुपयाला एक किलो, 2, 42.45, 43, 43.45, 43.45, 39.5, 350 रुपये, 39, 4000, 1 किलोला 40 रुपये, 39, 39, 39.25, 4000, 40 रुपयाला किलो, 25, 41.